नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. सध्या राज्यात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, तर प्रत्येक राजकीय पक्षाकडून जोरदार मोर्चाबांधणी सुरू झालेली आहे. रोज नवीन नवीन ठिकाणी दौरेसुद्धा चालू आहेत. या दरम्यान एक मोठी घटना घडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यात प्रशासनाचा निष्काळजीपणा समोर आलेला आहे. मुख्यमंत्रीच्या ताफ्यात जुनाट वाहने देण्यात आली होती. मुक्ताईनगर ते जळगाव या 40 किलोमीटरच्या प्रवासात मुख्यमंत्रीच्या ताफ्यात केवळ 4 ते 5 गाड्या होत्या. मुख्यमंत्र्यांना एस्कॉर्ट करण्यासाठी दिलेल्या वाहने जुनेट असल्याचे समोर आले आहे आणि जुनेट वाहने असल्यामुळे ताफाही तुटला आहे. मुख्यमंत्रीच्या गाडीपासून पोलिसांचा ताफा 5 ते 10 किलोमीटर लांब होता. त्यामुळे यावर कारवाई होती की नाही या पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.